नागपूर शहरात अनेक ठिकाणी झाडांची पडझड पाहायला मिळते. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे झाडांची पडझड पाहायला मिळते. वादळी वाऱ्याचा सर्वाधिक फटका महावितरणाला बसतोय. वादळी वाऱ्यामुळे झाडांच्या फांद्या तुटून विद्युत खांब आणि तारांवर पडल्या तर अनेक ठिकाणी ट्रान्सफॉर्मर सुद्धा खराब झाले. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे झाडांची तर पडझड झाली, त्यासोबतच आता विद्युत वाहिनीला सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अडथळे निर्माण होत आहे. ट्रान्सफॉर्मर सुद्धा अनेक ठिकाणी खराब झाले आहेत. या पावसामुळे त्या ठिकाणी झाडांची पडझड झाली आहे, त्याची दृश्य आपण पाहतोय पुढारी न्यूजवरती. अवकाळीचा मोठ्या प्रमाणात तडाखा बसलाय, शेतीला सुद्धा याचा फटका बसलाय. बळीराजा मात्र पुन्हा एकदा त्या अवकाळी पावसामुळे चिंतेत गेलाय. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्या सोबत नागपूरहून जोडले. जितेंद्रकडे जाणार आहे. जितेंद्र, खरं तर आपण पाहतोय अवकाळी पाऊस झालाय नागपूरमध्ये आणि अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात फटका शेतकऱ्यांना सुद्धा बसतोय. काय ताजे अपडेट्स आहेत?
नक्कीच, कारण कारण गेल्या दोन दिवसांपासून राज्यातील विविध भागांमध्ये अवकाळी पावसाने आपली हजेरी लावलेली आहे. गारपीटही होत आहे तर वादळी वाऱ्यांचाही फटका बसतोय. नागपूर शहराला आणि ग्रामीण भागात म्हणजे नागपूर जिल्ह्यातही या अवकाळी पावसाचा आणि वादळी वाऱ्याचा तडाखा जो आहे तो बसलेला आहे. याचे सर्वाधिक फटका जो बसलेला आहे तो वीज वितरण व्यवस्थेला बसलेला आहे. कारण अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली, काही ठिकाणी झाडाच्या फांद्या वीज ज्या तारा आहेत त्याच्यावर कोसळल्या, तर काही ठिकाणी खांब वाकले. त्यामुळे अनेक भागांमध्ये जे आहे ते अनेक तास वीज ही गायब होती. त्यानंतर महावितरणची प्रणाली जी आहे ती संपूर्णपणे यंत्रणा कामाला लागली. त्याचबरोबर नागपूर महानगरपालिकेचेही कर्मचारी कामाला लागले आणि वीज यंत्रणा जी आहे ती सुरळीत करण्यात आली. मात्र आजही जे आहे ते ढगाळ वातावरण आहे. अनेक ठिकाणी जो आहे तो रिमझिम पाऊस पडतोय, विजांचा गडगडाटही होतोय आणि पुढील चोवीस तास पुन्हा अवकाळी पावसाने वादळी वाऱ्याचा तडाखा बसणार असल्याचा इशारा जो आहे तो हवामान विभागाने व्यक्त केला आहे. त्यामुळे नागरिकांनी आणि संबंधित यंत्रणांनी देखील आता त्या संबंधात काळजी घेण्याचं आवाहन हे हवामान विभागाने केलेलं आहे. करण,
नक्की जितेंद्र, खरं तर आपण पाहतोय की वादळी वारं आणि या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात बळीराजांना फटका बसतोय, बळीराजा चिंतेत आहे. हवामान खात्याच्या माध्यमातून आणखी काही याबाबतचे अपडेट, अंदाज वर्तवण्यात आलेत का?
सध्या जो फटका बसतोय, कारण आता जो शेतात जो माल होता, जर आपण शेतकऱ्यांचा विचार केला तर कापूस असेल, सोयाबीन असेल, तो जवळपास काढणीला आलेला, काढून टाकण्यात आलेला आहे. त्यामुळे आता नांगरणी आणि वखरणी हे शेतात सुरू आहे. मात्र भाजीपाला जो आहे तो भाजीपाल्याला याचा सर्वाधिक फटका बसतो, कारण भाजीपाला हा रोजच्या उपयोगातील आहे आणि रोज तो तोडण्यात येतो. त्यामुळे अवकाळी पावसामुळे जे उभं शेतातील पीक होतं ते लोंबल्याचं आपल्याला दिसून येत आहे आणि शेतकऱ्यांनीही देखील आता काळजी घ्यावी असं आवाहन आता हवामान विभाग असेल किंवा कृषी विभाग असेल, दोन्ही विभागाकडून शेतकऱ्यांना सूचनाही देण्यात आलेल्या आहेत आणि तसं आवाहनही करण्यात आलेलं आहे. करण.
नक्कीच जितेंद्र, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.